Melhor 90 mm -hmm. तुम्हाला सांगचे तेन्ना त्यांना म्हटले की कार्य वर्कशॉप घेऊन तितके एन्ती नाले पूण म्हाका एक दिसतो राती मॅडमी हो वर्कशॉप कारणशॉप कॅन्सल झालं मिळचो ना म्हणून पण ओळख तशी नसताना सुद्धा आमची ओळख झाली आणि उलयताले पूण मॅडमी धरून सारके रावली म्हणून वर्कशॉप शकलो सो हो वर्कशॉप आम्ही आता आधी एक वर्कशॉप आधी ग्रुप केला आधी एम्ब्रॉयडरी वर्कशॉप म्हणून एक ग्रुप केला व्हॉट्सअपचे तो तसं तो बरे का डिलीट करूया तुम्ही सांगा काय खूप विद्या संपन्न जाता असं काय विषय ना ते बीज रोपण आता भीती झाला असतं तुम्ही याच्या पुढे सुद्धा तो एक पन्नास साठ रुपयाचा जो ग्रुप असतो तसंच दोरया आणि याच्या फुडले जो काही गोष्टी असतात मॅडम आमच्या कॉन्टॅक्टात असा मे बी तुमका जर इच्छा झाली त्याला परतून कदाचित मे बी म्हणा गव्हर्मेंट म्हणावांस कोर्सेस जे असतात तसे सुद्धा हाडपास ओके सो so, हे yeah, सगळे सांगता असताना फुडली एक एक दिसतात तकले खुप विचार असले जेव्हा स्वयंपूर्ण मित्र म्हणून काम स्टार्ट केलं एक मेडिकल कॅम्प मे बी येणाऱ्या सतरा तारखे पालया जातून ऑलरेडी हा असा इंडियन मेडिकल असोसिएशन असा त्यांच्या माझे फ्रेंड सर्कल असा त्यांच्याकडे झाले आणि पालियात एक असं मेडिकल कॅम्प जे दहा प्रकारचे दहा ते अकरा प्रकारचे डॉक्टर्स घेऊन फ्री चेकअप जातो बाकीची सगळ्या गोष्टी असतात सांगत घेतले सो एक माझा प्रयत्न असा की येणाऱ्या सतरा तारखे जानेवारीच्या वर्षाची सुरुवाती बरी जावची म्हणून सतरा तारखेक जो कार्यक्रम असा तो घातलेलो असा

विचारता खरंच तिका बेस्ट पर्सन म्हणजे बांगणे आम खूपच खूपच आवडली पण व्हिडिओ पय हा कसे करून केंद्रच असतं म्हणून असं जात्र खबर नसली थँक्यू सुलेशा मॅडम आणि ती खूप बरी शिकता एक्सपिरियंस बरं येतो आणि खरंच स्ट्रेस असता रोता आणि इंजॉय इंजॉय करता सगळे म्हटलं आरी वर्क असा खूप डिफिकल्ट असा आणि खूप कॉसली असा आणि लॉंग खूप दिस जले दोन चार महिने हा ट्राय करता की आली वर्कशॉप अटेंड करून तरी कजन शिकता विचारले ज्या टाईम My routine, anito time, flow, and it was very expensive, quite expensive. So, i first of all, thank you, mana, sir, so thank you so much, And panchayat, obviously, but uh, thank you so much for bringing this workshop, nice workshop over here in our village. सो सगळ्यांना कसे जे काम दुसऱ्यापासून पैसे देऊन करतली ते वडलं ना वडलं पिकॉ वडले कमळ असे ना बट एटलिस्ट आम्ही ते बटो बिटो मात्र तरी करू शकता ओके okay? कोर्स डिफिकल्ट असा खरो पण प्रॅक्टीस केल्या सगळं जाता आणि तुम्ही सात दिसांनी आता तुम्हाला एक एक्सपिरियन्स एक जायला असतो की प्रॅक्टीस करताली म्हणून तुम्ही इतले डिझाईन कम्प्लीट डिझायन नॉर्मली हा सुद्धा केूक पावना किया मॉर्निंग वॉकिंग असता सो इवनिंग सात दिसांनी एकदा माझा एक स्लीव सुद्धा कम्प्लीट जायचा घरातली काम स्कुलाचे काम असे जायना बट तुम्ही तरी तो वेळ काढला दिसता खूप जणांनी जागरण सुद्धा केला आमचे कंपेर प्लस आणि कितीशीच असली ज्यांच्यानी खरंच जागण करून हे कम्प्लीट केल्या फक्त माझ्या खातीर कित्याक हांवें तिला टार्गेट दिलो हांवें म्हटलं लास्ट डे जाणां जणांची आसा ऑफिसर्स येवपाचे आसा जे तो ने तो ने ना ना ये स्पेशली डायरेक्टरेट ऑफ आर्ट एंड कल्चरांच्या तुमचे डिझाईन पण आणि हे इतले सुंदर जर डिजायन करू शकता सात दिसांनी दिसता दोन विका भितर तुम्ही फुल पॅटर्न कंप्लीट करतली आणि ब्लावज शिवून घालतली सुद्धा इतक्या गॅरंटी हा देऊ शकता किऱ्या कारण तांचे वक खूप क्लीन असा नीट असा फर्स्ट टाइम जर इतके सुंदर करू शकता जे मला दिसता वीथ प्रॅक्टीस तुमच्याकडे खूप बरे जातले माझे इतकेच मागणी असा तुमच्याकडे की तुमची जी स्किल असा पण ती हा बाहेर काढपाचा प्रयत्न केला पण ही पुढे वरपाचे प्रयत्न फक्त तुमचेच कडे करून तुम्हीच करू शकता ट्रेनिंग जे झालेले असतात ते तुला केलेले नवे असे आपले म्हणजे असे जे डिस्प्ले आहे घरात दिसतात आणि तातुतल्यान आमच्या महिला असतात त्यांना म्हणजे प्रोत्साहन मिळते आणि ती पुढे बरे काम करते त्याचबरोबर माझे असले विसरला की आमची नवनिर्वाचित जी झडपी मॅडम ती हा उपस्थित आहे काम करताना आम्ही म्हणजे ट्रेनिंग सगळे जण घेतात पण ट्रेनिंग केल्या उप विसरला असे जायद सगळ्यांना मिळचो आणि आपापली उदरगत करपाक त्याचं म्हणजे हे काम करते असे दिसत प्रत्येकान जर हे केलं आयच्या सगळ्या ह्या मंडळाव्यात सगळ्या महिला मंडळच असं आणि ह्या महिलांना प्रोत्साहित करता बरे काम असे ही संस्था करता येईल आमचे जे आर्ट अँड कल्चर किंवा गिराज असं स्वयं येतो हे सगळ्यांनी हे काम अशेच करचे आणि तातुल्यान नवीन कितें निर्माण जावचे आणि सगळ्यांक तिचो लाभ मेळचो अशी हांव अपेक्षा करता आणि आत्मनिर्भर भारत आनी स्वयं पूर्ण गोवा म्हाका दिसता ज्या दिसा धीरज परबाची पालये गांवांत नियुक्ती जाली त्या म्हाका दिसता गेली दोन वर्ष जातली भरपूरशे असे कार्यक्रम त्यांनी इनिशिएटीव घेऊन स्वतः केलेले असा बरोबर पंचायतीच्या सहकार्यान बरेचशे आम्ही कार्यक्रम हांगा घडवून हाडटात आणि खरोखरच या आर्य एम्ब्रॉयडरी हांगासर शिबिराचे आयोजन केल्याबद्दल हांव स्पेशली धिरज परबचे अभिनंदन करता आमी ते तेका जोरदार ताळ्या मारून त्याचे अभिनंदन करता कारण आज आम्ही पळतात महिला जर सशक्तीकरण जवळपास जाय जे अशा कार्यक्रमाची अशा शिबिरांची गरज असा आम्ही म्हणताले पहिली पहिली महिला चूल आणि मूल याच्या पुरती मर्यादित असताली पण आम्ही आज पहिला समाजात महिला वर्ग जी असा ते सदात अग्रसेर असा खाय क्षेत्रात आज पण जे महिला वर्ग आपले अग्रसर घेऊन आपल्या सगळ्या क्षेत्रात कार्यरत असतात आणि तुम्ही गेली आठ दीस हांगा एम्ब्रॉयडरीचे क्लास शिकले आणि म्हाका दिसता पळयत जाल्यार बरेचशे स्किल्स जे तुमी आठ दिसांक टफ आसले शिकपाक तरी आठ दिसांक तुमी बरेचशे स्किल टॅक्निक्स तुमी शिकलेले आसात आणि तुमचे सुद्दां सगळ्यांचे हांव अभिनंदन करता संस्कृती खाते आणि आत्मनिर्भर भारत आणि पंचायत हेच्या अंतर्गत आमी हे कार्यक्रम आयोजीत करपाक येता हांगासर पळयत जाल्यार बरे बर आरी वर्क जे असा टीचरांनी तुम्हाला ऍक्च्युली ऑलरेडी सर्टिफिकेट दिला की तुम्ही बरे काम केला म्हणून आमचे आत्मनिर्भर खातीर एक स्टेप दिल्ली आसा एक वाट दिली ती वाट तुमी पुढे व्हरपाची आणि आत्मनिर्भर खातीर तुमी जस्ट शिकले आणि झाले की जा प्रॅक्टीस गरजेची आसा तुम्ही जर प्रॅक्टीस केली तर ह्याच्यापेक्षा बरं काम तुम्हाला येतले हातून किती कमी असा किती सारखे ना हे तुम्हाला प्रॅक्टिसिंग कळतले आणि ती प्रॅक्टीस करीत तुम्ही पुढे सरतले आणि हे शिकले आणि सोपले जाय जात तुम्ही थंच सोपतले खातीर तुम्ही प्रॅक्टीस करा तसे आर्ट एंड कल्चर लोकत्सव म्हणून एक प्रोग्राम करतात बेगिनच तेका तुम्ही विजिट विजीट तेतून वेगवेगळे असे कला असतात ते प्रेझेंट करतात त्यातून तुमका कळटले की आपले कला खाय असा थर शकता की ह्या वर्षानं पण फुडल्या वर्षात प्रयत्न केले इम्प्रूप करून जर प्रयत्न केले तुमचे तुम्ही प्रेझेंट करू शकता तसेच इतले काम बरे झाला म्हणून टीचरी सांगलेले असा तेतून तुम्ही आणि हे करा आणि एक ग्रुप करा तुमचं ग्रुप करून जर बरे करशा झाले तुम्ही पुढे सरला की नाले आणि आम्ही जितले तुमचा सपोर्ट करतले आणि तुम्ही विकुम वयतले हे तुम्ही हे करू नका की तुमचे स्वतः तुम्ही या खातिर कितीतरी प्रयत्न करा की कोणीतरी विकुम मेटले कोई किते आरी वर्कशॉप हे तुमचे काम असा ते कोई तुम्ही दुपार मेटा किंवा कोणाकडे इनकम आहे तुम्ही प्रयत्न करपाक जाय तरच तुम्ही पुढे सरतले असं दिसतं जो प्रोग्राम असा तो प्रोग्राम आमची बाल्य पंचायत आणि डिपार्टमेंट ऑफ आर्ट एंड कल्चर या दोघांच्या सहाय्यान आज कार्यक्रम कार्यक्रम बऱ्यात पार पडलेला असा आणि बरं दिसता तुम्ही हांगासर खूप बऱ्यान आज ही कला घेतलेली असा आणि ही स्किल तुम्ही खेळ बंद न्हू ही अशीच चालू दोरपची कियां खबर असा की एम्ब्रॉयडरी आणि ह्या लोकां खूप डिमांड असा आणि मार्केटात सुद्धा त्या खूप डिमांड असा त्या लागून तुम्ही ही स्किल बंद करची नो पुढे चालू जर स्किमी तुम्ही ते घेऊ आणि जर तुम्हाला माझी खैतरी हेल्प जाई असा जर ती हॅल्प सदांच तुमच्या बरोबर एक सांगा खूप बरं दिसत की आमची बाल्य पंचायत आणि आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंट याच्या सहाय्यान आज जो प्रोग्राम बऱ्याच दिन तुम्ही पार पडलेला असाल आणि आज याच्या लास्ट निरोपा बाबा तुम्ही आला सर इन्व्हाइट केलेला असा त्याबद्दल आम पालिये पालिये पंचायत आणि आमचे डिपार्टमेंट ऑफ आर्ट अँड कल्चर या सगळ्यांचे आभारी असा वेदांती दिवा केले नार्वेकर सुवर्णा परब चळवाणी तारी सॉरी अभिनीता বিন আ হা